सहकारी साखर कारखान्याच्या भव्य शेतकरी मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते डॉक्टर आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या सुवैज्ञ पत्नी सौशाताई रमेश आपसे या ठिकाणी उपस्थित झाले बाबा त्यांना मी धन्यवाद देतो साहेबांचं कौतुक करतो त्यांचं अभिनंदन करतो खर तर, तर ते शेतीचे डॉक्टर आहेत याची पहिली तुम्हाला मी कल्पना देते कारण आपले डॉक्टर आपल्याला सांगतात ते शेतीविषयी त्यांनी मार्गदर्शन केलंय त्यांनी सांगितलं थोडी थोडी घ्या तर ते शेतीसाठी घ्या असं सांगितलं हे प्रथम या ठिकाणी ते क्लिअर करतो बरोबर ना डॉक्टर साहेब आणि <laughs> या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आपलेले आपल्या जिल्हा परिषदेचे सदस्य गुलाबशेठ पारखे त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आणि आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक शरदराव लेंडेसाहेब शिवसेनेचे नेते मंगेशण्णा काकडे त्याचबरोबर उपस्थित असलेले अरुण शेठ काळे त्याचबरोबर प्रकाश शेट तांदे मार्केट कमिटीचे उपसभापती बाजीराव शेठ ढेडवे अविनाश शेठ कुंडे श्रेयानी शेट शिंदे राजेंद्र शेठ पालसरा त्याचबरोबर सोपन शेठ जाधव जयेश सरपंच भाऊ खुंडे रवीका पानसारे शिर्लेगावचे सरपंच प्रदीप्त शेठथोरवे सरपंच त्याचबरोबर वडगाव सानीच्या सरपंच वैशालीताई तांबोळी निमगावच्या तर्फे माळोक्याच्या सरपंच मोहिनीताई घुले अशोकदादा बाळसाराव त्याचबरोबर शिर्लेगावच्या उपसरपंच वैशलित आहेत ज्यांचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं जे वाढदिवसाची शुभेच्छा देतो आमचे त्याचबरोबर अमिनशतादा वकील साहेब लक्ष्मण शेट्ट चव्हाण अर्जुन शेट्ट शेट मोरे चैतन्यभू प्रभू वराडी त्याचबरोबर किसन शेट जाधव योगेश शेठ भुजके सरपंच वैष्णवता सुभाष साहेब टोके सुवर्णादाई दोनकर स सरपंच निमगिरी त्याचबरोबर आमचे मित्र अविनाश शेठपगर माधू शेठ जाधव विकास शेठकोंडेबा कोंडे विष्णूदादा थोरवे बाळासाहेब गिताटे बोराडे साहेब आर्किटेक्ट बोरडे साहेब त्याचबरोबर बाजीराव शेठ तांबोडी नामदेव शेख नायकोडी दादा नायकोडी रामदास दादा नायकोडी प्रकाश गिगे दगडूचे दादा दौसे दशरथ दादा जाधव संतोष शेख महापरे राजू शेख फटवा अरुण गाडेकर किट्तल सोनाने रहुदास बोर्डे गुलाबशे बोर्डे ज्योतिभाई गावडे महेंद्र दोळकर सुनील गावडे संजय कुंकर अशोक चतुर दीपतराय उंडे मी सगळ्यांचं खरं तर या ठिकाणी सगळ्या विघ्नर परिवाराच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो दादा कारखान्याचे व्हाईस चेअरमन सर्व संचालक मंडळी बरेचसे शेतकरी उभे आहेत तर कृपया मी विनंती करतो का आपण बसलं तरी एक दहा पंधरा मिनिटात आपला कार्यक्रम या ठिकाणी संपणार आहे खऱ्या अर्थानं आपण शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या मेळाव्याचं आयोजन केले हापसे साहेबांनी या ठिकाणी मार्गदर्शन करत असताना ऊसाच्या बाबतीतलं लागवडीपासून तर शंभर टनापर्यंत उत्पन्न काढायचं मार्गदर्शन केलं डॉक्टर साहेब मला आवर्जून या ठिकाणी सांगायचंय तुम्ही सांगत असताना शंभर टनाचं उत्पन्न काढायचं प्रयत्न शेतकऱ्यांनी केला पाहिजे असं तुम्ही मार्गदर्शनात सांगितलं परंतु मला आवर्जून सांगायचं का या जुन्नर तालुक्यातल्या शेतकरी ला आम्ही प्रोत्साहन देत असताना त्याच्या बांधव जाऊन त्याला मार्गदर्शन करायचं काम केलं शंभर टनाचं उद्दिष्ट दिलं शेतकऱ्यांमध्ये स्पर्धा लावली शंभर टनाचं एकशे पाच टनाचं शंभर टनाचं उत्पन्न काढायला त्याला बक्षीस दिलं लोकांनी शंभर टन उत्पन्न काढलं त्यानंतर सांगितलं का एकशे पाच टन उत्पन्न काढा शेतकऱ्यांनी एकशे पाच एकशे पाच टन उत्पन्न काढलं एकशे दहा टनाचं टार्गेट दिलं एकशे अकरा टनाचं दिलं एकशे वीस टनाचं दिलं एकशे एकवीस टनाचं दिलं आणि आमच्या जुन्नर तालुक्यातला शेतकरी एकशे सव्वीस टनाचं उत्पन्न काढणारा शेतकरी आमच्या जुन्नर तालुक्यात आहे आणि याचा आनंद तर आम्हाला आहे एक उत्कृष्ट प्रकारची शेती करून त्या ठिकाणी आपला उदरनिर्वाह करत असताना जर आपण या जुन्नार तालुक्यात बघितलं तर कारखान्याच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं बेणं देण्याचं काम आम्ही त्यांना करतो ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं का नवीन नवीन आता मार्केट मध्ये येते अठरा एकशे एकवीसच्या बेण्याच्या संदर्भात उसाच्या संदर्भात आपण माहिती दिली मला या ठिकाणी आवर्जून शेतकऱ्याला सांगायचं आहे तर कारखान्याच्या परिसरामध्ये आपण जवळपास पन्नास एकरवर वेगवेगळ्या प्रकारचे बेण्याचे प्लॉट तयार करतो नवीन नवीन या महाराष्ट्रामध्ये मा ज्या जाती तयार होतात त्या जाती आपण त्या ठिकाणी आणतो त्या आणल्यानंतर त्याच्यावरती आपण प्रयोग करतो शेतकऱ्यांना ला त्या लागवडीसाठी देतो आणि त्या माध्यमातून त्याचे ची टेस्ट करतो ची टेस्ट करतो ब्रिक्स काढतो त्याच्यानंतर तो पाण्यासाठी रोगासाठी कशा पद्धतीने आपल्याला साथ देऊ शकतो या जातींचा आपण प्रॅक्टिकली त्या ठिकाणी त्याचा डेमो घेतो आणि त्यानंतर आपण त्याची मिली टेस्ट झाल्यानंतर आपण शेतकऱ्यांना पुरवठा करण्याचा त्याचा प्रयत्न करतो अशा अनेक जाती आपल्या या महाराष्ट्रामध्ये नव्याने तयार होतात पण त्या शेतकऱ्यांना फायद्याच्या असतातच असा नाही कारखान्याला सुद्धा त्या फायद्याच्या असा असतात अशा काही नाही परंतु त्याचा प्रयोग करायचा प्रयत्न कारखान्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी केला जातो कारखान्याच्या माध्यमातून साहेबांनी सांगितलं आजोटे बॅक्टर पी एस बी अनेक देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातो आज जर पाहिलं तर अनेक शेतकरी या कारखान्याच्या माध्यमातून आपले प्रोडक्ट वापरतात व्ही एस आयच्या माध्यमातून आपण त्यांना अनेक वसंत ऊर्जासारखे सारखे असल त्याचबरोबर जीवनोखत असल वसंतदा शुगर इन्स्टिट्यूट जे जे आपल्याला खतं देतो ते ते पुरवण्याचा प्रयत्न करतो कारखान्याच्या साईडवर आपण काही खतं तयार करतो ती शेतकऱ्याला कर देतो त्याची किंमत बाहेर बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणात आहे पण अल्पशा दरामध्ये आपण शेतकऱ्याला त्या पुरवण्याचं काम करतो आणि त्याचे अतिशय चांगल्या पद्धतीचे रिझल्ट त्या ठिकाणी आलेले आहे आणि म्हणून हिरवळीच्या खतापासून ताक असत धायच्या असल ते आपण पुरवठा करतो आणि त्या माध्यमातून जवळपास शेतकऱ्यांना दिल्यानंतर शेतकऱ्यांना शुगर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रत्येकाच्या बांधावर जाऊन आपला कारखान्याचा कर्मचारी त्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी मार्गदर्शन करतो मार्गदर्शन केल्यानंतर लागवडी लागवड करताना जी डॉक्युमेंटरी आपण बघितली तर औषधा मध्ये डीप केल्यापासून लागवड केल्यापासून हिरवळची खतं टाकल्यापासून तर त्याच्या हार्वेस्टिंगपर्यंतचा सगळा माहिती ह्याला जाऊन दिली जाते परंतु त्याचा शेतकऱ्यांनी फायदा घेतला पाहिजे माती परीक्षण केलं पाहिजे कारखाना कुठल्याही प्रकारचा मोबदला न घेता आपल्याला आप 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 त्या ठिकाणी माती परीक्षण करून देतो पाण्याचं परीक्षण करून देतो फक्त आपल्या शेतातली माहिती आपल्या गट ऑफिसला त्या ठिकाणी आपल्याला घेऊन जायची आणि त्या ठिकाणी घेऊन गेल्यानंतर तुम्हाला ती चेकअप आल्यानंतर त्याचे रिपोर्ट तुम्हाला परत त्या गट ऑफिसला मिळणार आहे याचा पण फायदा आपल्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी घेतला पाहिजे आज जर पाहिलं तर शेती सोडून आपल्याला नगदी पीक कुठलंच नाही हमखास पैसे देणारं कुठलं पीक असेल तर ते फक्त ऊस आहे शेतीमालाच्या बाबतीत जर बघितलं असेल आपण कांदे बघितले असेल दूध बघितलं असेल सोयाबीन बघितलं असेल आजची जर परिस्थिती बाजारभावाची जर बघितली असेल तर हमखास पीक देणारा हा जो काही कुठलं पीक असेल तर तो ऊस आहे म्हणून त्या दृष्टीने आपण ऊसाचे जास्तीत जास्त लागवडी या निमित्ताने या ठिकाणी करणं गरजेचं आहे आता हे आम्ही का सांगतोय आज जर साहेबांनी मग सांग, सांगताना सांगितलं का आडसाली ऊसाच्या लागवडी फार मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढल्या आणि त्या कुठं तरी आता कमी झाल्या पाहिजे का कमी झाल्या पाहिजे का प्रत्येक शेतकरी आम्ही कारखान्यातले सर्व आमचे सहकारी त्या ठिकाणी सांगत आहोत आम्ही सर्व संचालक मंडळी शेतकऱ्यांना कशा पद्धतीने समजून सांगायचं याचा प्रयत्न आम्ही करत असतो पण शेतकरी ऐकत नाही कारखान्याचे आमचे सहकारी ज्या ज्या पद्धतीने सांगतील त्या त्या पद्धतीने जर आपण लागवड केली तर भविष्य काळामध्ये कुठल्या प्रकारचा हार्वेस्टिंगला आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही एक चांगल्या प्रकारचं टनेज आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे टनेज मिळाल्यानंतर चांगल्या प्रकारची रिकव्हरी आम्हाला कारखान्याला त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे आणि ती मिळत असताना योग्य प्रकारे तुमच्या ऊसाचं संगोपन होणार आहे परंतु लागवडीच्या बाबतीत शेतकरी आमचं ऐकत नाही तर आमची प्रामाणिक या ठिकाणी इच्छा आहे ज्या ज्या पद्धतीने कारखान्यातला आमचा कर्मचारी सहकारी ज्या आपल्याला मार्गदर्शन करेल त्या त्या पद्धतीने आपण लागवड करावी आडसालीचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणात आपलं वाढलेलं आहे पूर्ग हंगामी सुरूच्या लागवडी आपण त्या ठिकाणी केल्या गेल्या पाहिजे आडसालीच्या बाबतीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात लागवडी आल्यामुळे हार्वेस्टिंगला मोठ्या प्रमाणे प्रॉब्लेम येतोय अडचणी तयार होत आहे आणि त्या अडचणी तयार झाल्यामुळे साहजिक एका आपल्याला त्या ठिकाणी तणेशला मार बसतोय रिकवरीला मार बसतोय आणि म्हणून आडऊसाच्या लागवडी करा आज मार्च एप्रिलमध्ये जरी तुम्ही एप्रिल मेच्या दरम्यान जरी ऊसाच्या के ला लागवडी केल्या तर आमचे शेती अधिकारी पाटील साहेब असतील जाधवसाहेब आहेत मोरडे साहेब आहेत ही सर्व मंडळी आहेत साहेब आहेत त्याचबरोबर थोरवे साहेब आहेत सर्व आमच्या अधिकारी कर्मचारी स्टाफ सगळा यानंतर या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन करतील मार्च आणि एप्रिल आणि मे मध्ये आपण जर लागवड केली तर त्याच सीझनला त्याच सीजन, सीजन मध्ये पट्ट्यावरती आपला ऊस तुटून जाणार आहे त्यावेळेला वेळोवेळी ते, ते तुम्हाला मार्गदर्शन करतील त्या त्यावेळेला पद्धतीने जर तुम्ही योग्य पद्धतीने जर त्याची पद लागवड केली तर अतिशय चांगल्या पद्धतीचं टनेज सुद्धा आहे मागच्या वर्षीचा जो प्रयोग आम्ही केला तर अतिशय चांगल्या पद्धतीने या सीझनला आत्ता कारखाना बंद होताना आज जवळपास साडे नऊ लाखाच्या टनाचा गाळप आपलं या ठिकाणी होणार आहे साडेआठ लाख टन आपलं जवळपास गाळप झालंय नऊ लाखापर्यंत आपण गाळप करणार आहोत पण आताच्या सीझनला जो, गाड़ा, गाड़ा आता जो आ, उ, मे एप्रिल मे मध्ये जो उसाची लागवड केली तो या ठिकाणी आता या सीझनला आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रयोग या ठिकाणी हा कारखान्याच्या माध्यमातून आपण सक्सेसफुल करायचा प्रयत्न या निमित्तानं केलेला आहे त्याचबरोबर कारखान्याच्या माध्यमातून आपण अनेक वर्षापासून ज्ञानेगला आपल्या कि किंवा ज्ञानलक्ष्मी प्रशिक्षणाच्या माध्यमातून आपण अनेक वेळेला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी घेऊन जात असतो वी एस आयला चार चार दिवसाचं सेशन असतं यावर अनेक तरुण शेतकरी अनेक ज्येष्ठ शेतकरी जे चांगल्या पद्धतीचे ऊसाची लागवड करतात त्यांना त्यादि त्या ठिकाणी प्रशिक्षण देण्याचं काम आपण त्या निमित्तानं त्या ठिकाणी करत आहे आणि यावर्षी मला आवर्जून सांगायचंय का आपल्या तालुक्यातल्या तालु शेतकरी महिला सुद्धा त्या न्या चार दिवसाचं प्रशिक्षण त्या महिलांनी त्या ठिकाणी घेतलं तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या प्रशिक्षणासाठी जे आम्ही मदत करत असतो सहकार्य करत असतो किंवा तुमच्यापर्यंत पोहोचत असतो तर त्याच्यामध्ये आपण सामील होणं गरजेचं आहे खर तर सिंचन गरजेचं आहे कारण आता जर तुम्ही बघितलं असेल तर ह्या वर्षी पाण्यासाठी संघर्ष आपल्याला परत पुन्हा एकदा करावा लागणार आहे पाण्याची पातळी जर बघितली असेल पाणी जर बघितलं असेल आजची उन्हाची परिस्थिती जर बघितली असेल लांबलेला पाऊस जर बघितला असेल तर संघर्ष करावा लागणार आहे म्हणून ठिबक सिंचन वाढवण्यासाठी आय एस आय मागच्या सर्व कंपन्यांबरोबर आपण टाईप केलेला आहे ऊसाच्यासाठी ठिबक सिंचन करण्याचं प्रोत्साहनपर काम आम्ही सर्व मंडळी करतो ते शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घेतला पाहिजे आणि ठिबक सिंचन जास्तीत जास्त प्रकारे त्या ठिकाणी केलं पाहिजे त्याच्यासाठीचं मार्गदर्शन तुमच्या मान्यवरून काम करायची जबाबदारी तर आमच्या सगळ्या सगळ्या सहकाऱ्यांची या निमित्तानं या ठिकाणी असणार आहे बुंगेरेच्या माध्यमातून बऱ्यापैकी कंट्रोल आपला आता जुन्नर तालुक्यामध्ये या ठिकाणी झालेला आहे तीकन मुंगेरे गोळा करण्याचा पॅटर्न हा विग्नर कारखान्याचा अख्खा महाराष्ट्रभर अनेक कारखान्यांनी त्या ठिकाणी राबवला त्या माध्यमातून व्यवसाय असेल अनेक संस्थांच्या माध्यमातून कारखान्याला आपल्याला त्या ठिकाणी बक्षीस मिळालं हा पॅटर्न म्हणजे काय ज्या वेळेला तयार होती त्याच्या आतमध्येच भुंगेरे तयार करायचं लाखो रुपये खर्च करून आपण त्या ठिकाणी भुंगेरे गोळा केले आणि त्याचा फायदा आपल्या सगळ्या तरकारी असेल फुलाची असेल किंवा ऊस असेल या सगळ्या भाजीपाला किंवा शेतकऱ्याला त्या ठिकाणी झाला आणि बाकीच्या तालुक्यांपेक्षा बाकीच्या कारखान्यांच्या कार्यक्षेत्रापेक्षा आपल्या तालुक्यामध्ये उन्हीचा प्रादुर्भाव नाहीसा झाल्यासारखा आहे पण भविष्य काळामध्ये पुन्हा परत एकदा सुरुवात जर झाली पावसाला त्यावेळेला आम्ही प्रोत्साहन देत असतो शेतकऱ्यांना की तुम्ही भुंगेरे पकडा आणि अल्पदरामध्ये त्याची खरेदी आपण करतो ते नायनाट करतो ते नष्ट करतो त्या पद्धतीने शेतकऱ्यांनी उद्याच्या काळामध्ये पुढं आलं पाहिजे आणि जे घुंगेरी गोळा करणे किंवा कारखान्याच्या योजना ज्या आहेत त्याचा लाभ या निमित्ताने घेतला पाहिजे आता तुम्ही जर पाहिला असेल तर कार कारखान्याच्या माध्यमातून डिस्लेरीचा मोठा प्रोजेक्ट आपण नव्याने शे, या ठिकाणी चालू केला देशाचे माजी कृषी मंत्री पद्मभूषण शरद चंद्रजी पवार साहेब यांनी त्याचं उद्घाटन केलं आपण सर्व मंडळी त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी होता एक शंभर सव्वाशे कोटी रुपयाचा मोठा प्रोजेक्ट आपण त्या ठिकाणी चालला सक्सेसफुली या सीझन मध्ये तो आता चालू झालेला आहे परंतु उसाचं क्षेत्र आणि याचा सगळ्याचा विचार करता सगळ्या शेतकऱ्यांच्या सभासदाच्या आपल्या सगळ्यांच्या मागणीनुसार उद्याच्या काळामध्ये आम्ही सर्व संचालक मंडळांनी या ठिकाणी निर्णय घेतला आणि आपला, आपला पाच हजार कमी असलेला कॅपॅसिटीचा कारखाना आपण साडेसात हजार कॅपॅसिटीवर घेऊन जाण्याचा प्रयत्न या माध्यमातून आता आपण या ठिकाणी करत आहोत आणि नक्कीच मला वाटतं का उद्याच्या काळामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम आपल्या या म्हणजे जवळ काम करत असताना आम्ही असं करत नाही का जवळपास सत्तर टक्के कारखाना हा नव्याने उभा करायचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत आणि नक्कीच मला असं वाटतं का त्या तो उभं झाल्यानंतर या जुन्नर तालुक्यामध्ये जास्तीत जास्त ऊसाचं क्षेत्र वाढलं पाहिजे जास्तीत जास्त ऊसाची लागवड शेतकऱ्यांनी या ठिकाणी केलं पाहिजे हमी बाजारभाव उत्तम बाजार व्हाव कुठल्याही प्रकारचा रोगप्रतिकार शक्ती आली काही जरी झालं तरी ऊसाला कारण नाही दोन दोन वर्षापूर्वी करोना होता आणि त्या करोना काळामध्ये सगळं जग ठप्प होतं तालुका ठप्प होता परंतु सगळ्या शेतकऱ्यांचा ऊस तोडून आणायचं काम त्या बंद काळामध्ये सुद्धा आपण केलेलं आहे त्याच्यामुळं कारखाना थांबणार नाही बंद होणार नाही ऊस तुटलं तुटल्याशिवाय राहणार नाही त्यामुळं ऊसाचं जास्तीत जास्त लागवड करणं उत्पन्न घेणं ही या ठिकाणी काळाची गरज आहे तर जास्तीत जास्त आपण त्या ठिकाणी लागवड करा त्यानंतर ऊसाचं हमी भाव देणार पीक आहे तुम्हाला सांगतो का यावर्षी सुद्धा तीन हजाराच्या खाली बाजारभाव कारखान्याचा राहणार नाही जास्तीत जास्त बाजार, जास्ती बाजार देण्याची परंपरा ही कायम उमरची राहिलेली आणि इथून पुढच्या काळात सुद्धा ती तशीच राहील मी अधिकचा वेळ आपला घेणार नाही वेळोवेळी आपण सर्वजण खरं तर अडचणीच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेला तुम्ही शर्कर परिवाराबरोबर नेहमी उभे राहिलेले कारखान्याच्या बाबतीमध्ये ज्या ज्या अडचणी तुम्हाला त्या ठिकाणी तयार होतील त्या त्या वेळेला आपण कधी पण येऊन त्या ठिकाणी त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून या ठिकाणी केला जाईल तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत त्याच्याबरोबर बबन बबनराव केवळे त्याचबरोबर हनुमंत शेठ शेळके योगेश शेठ डोके सुरेश नवले विश्वासराव जाधव त्याचबरोबर गणेश भाऊ मोरे किशोरका गावडे गणेश भाऊ चव्हाण अनिल शेठ खांडगे प्रकाश शेठ खांडगे दत्ता खांडगे जयेश भाऊ खांडगे प्रमोद खांडगे त्याचबरोबर सचिन भाऊ डोंसे कल्याण कामटे रुपेश जाधव अंबादास लोके विवेक चव्हाण राजू शेठ चव्हाण प्रदीप शेठ मोरादे असे अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचबरोबर आशिष मोर सुरेश शेंकर शिवाजीराव गोले नंदराम शेठ खेदारी श्याम शेट गोर्डे राजेंद्र शेठ तांबोळी सुनीताई मोरे त्याचबरोबर शोभाताई शिंदे राजेंद्र भगत शांताराम शेटोले विजय शेटोले अशा अनेक मान्यवर मंडळी या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत विशेषतः या परिसरामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेऊन ज्यांना वीएसआयच्या माध्यमातून ऊस भूषण पुरस्कार प्राप्त झाला ते पोपटदादा हे या निमित्ताने पदाधिकारी सरपंच उपसरपंच अनेकांची नावं घेण्यासारखी आहेत तिथे पाटील सगळी मंडळी मला दिसत आहेत सगळ्यांचे चेहरे दिसत आहेत परंतु वेळेच्या अभावी मी अधिकचा आपला वेळ घेणार नाही एक पंधरा वीस मिनिटामध्ये माझ्यानंतर एक दोन मान्यवर या ठिकाणी बोलतील आणि या कार्यक्रमाला सवळ आपलं सर्व मंडळी या ठिकाणी आलात त्याबद्दल मी कारखान्याचे सर्व अधिकारी त्याचबरोबर उपाध्यक्ष दादा कोलप आणि आमचे सर्व आजी माजी संचालक या ठिकाणी उपस्थित आहे सगळ्यांच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद